तर आज सोनलच्या पप्पाचे भाऊ येलेले, जेवण करणं चालू, स्वयंपाक चालू त्यांना. तिथे त्यांचं लग्न सुद्धा आहे. तर तुम्ही ओळखता का यांना? नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसणार आहे, म्हणून उद्या पुरं बघा, तर तुम्हाला दिसते असते आलेले. आज सोनलच्या पप्पा.
काय झालं? लढू राहिली की हसू राहिली?
कांदा चिरला व डोळ्यात पाणी आलं.
कसं काय?
कांदा चिरला.
मी म्हणलं तू लय खुश आहे बा, तू तर पाणी गाऊ राहिली.
पाहू ना बाबा, लई खुश आहे, लई खुश आहे.
हा हा म्हणलं आज त्या भाऊ येऊ राहिला, आज तू खुश असेल.
मा भाऊ का तुमचा भाऊ?
माया भाऊ
तेच तर म्हणलं, म्हणजे मी खुश की तुम्ही खुश?
ते भाऊ आहे की माया भाऊ आहे?
तुमचा भाऊ ये बापा, तुमचा भाऊ ये.
हा बरं, माया आज तर भाऊ आहे मग खरी म्हणशील बा.
तुम्ही सांगा रे तुमचा भाऊ.
हं? आजपासून तुम्ही आम्ही करा तू ना तुला लातच मारेन तू नका त्याला तुम्ही केलं तर.
बर, मग त्याला बी सांगा तुम्ही मला, तुम्ही आम्ही घालत जा म्हणून.
हां बरं, मी सांगतो त्याला तुम्ही आम्ही करत जाईल आता.
बर,
हां, तू नका त्याला तुम्ही केलं या कानसईत देतो मी ठेवणार एखादी.
हां,
हां काय?
बर, त्याला सांगता पण हा तुम्ही आम्ही करायचा.
हां, मी सांगतो त्याला पद्धतशीर, पण तुला तुझे समजलं पाहिजे मग.
हां
हां, आणि लक्षात.
हां, पाहू ना आता कोण तुम्ही आम्ही घालता, कोण तुम्ही करता तर.
हा काय पाहिजे बरं?
काय जा बरं पूजा, एक मोठं भजी आण बरं, भज्याचं भिजवायला कांदा चिर त्याच्यामध्ये.
काय करू राहिली मग भाऊसाठी आता? मटण गिटन आणतात काय?
सोमवारी आज काय मॅड झाले का तुम्ही?
<laughs> आता का कांदा दिसू राहिला, लसण दिसू राहिला,
मस्त नाही बाबा, आलू वांगी भाजी करते ना मसाले, आलू वांग्याची मसाले भाजी करते ना.
खोबरं दिसू राहिलं तरी. म्हणजे वांग्या भाजी एवढं आहे काय मग? कांदा आणि गिंदा.
हां,
हा मसाले भाजी करणार काय?
आता तुम्ही तुमचा भाऊ आता लय दिवसातून यायला बाप्पा.
हा हो, मग मग भाऊचं लग्न आहे आता.
हां, मग नवरदेवाला का तसंच पाठवा, मग नंतर मग नावच नाही केलं पाहिजे तुमच्या भावानं मया की माझ्या वहिनीने काहीच केलं नाही मला, आहे की नाही?
नाही मग ते तर आहे. मग भाऊ करू शकते तू या, पण कधी पद्धतशीर नाही केलं तर
मग तेच ना, मग मग त्याच्याकरताच म्हणलं बाप्पा, माझ्या भावासाठी कधी करताय तुम्ही असं, पण आता तुमच्या भावासाठी करू द्या मला वरवर तुमची.
मग तर मग भावाला तर खावायला मग तू पद्धतशीर.
हां, आहे की नाही?
आणि माझ्या भाऊ येऊ राहिला आता रस्त्यानं आहे. मग कोणचा भाऊ आहे आता तुम्हाला दिसेनच.
हां, आता आलं की तुम्हाला भेटू.
तुम्ही म्हणसाल दादा तुमचा कोणचा भाऊ आहे? माझ्या भावाचं लग्न आहे आता. मी तुम्हाला नाव काही सध्या सांगत नाही त्याचं, आणि तुम्हाला दाखवत बी नाही सध्या.
<laughs>
तुम्हाला डायरेक्ट दिसेनच आता माझा भाऊ कोणचा आहे तर. फक्त हिनं तुम्ही त्याला करा, मग हिला सांगेन मी आता.
बर, हात नाही घाल बरं तसं. परी हे पूजा, आज परी झालं बापा तोंडामध्ये.
हां काय चालू आहे?
पूजाने आलं परी चालतं काय करतो.
काही गोष्ट घेऊन राहिले बा तुम्ही बी.
जा मम्मीला म्हणा तवा टाक मला चुल्यावर किशे गुरु.
लावता का फोन? कुठलं घालता पुऱ्यात?
तुला तर म्हणे बाबा. हा
बरं, गाडी घेऊन राहिला येऊ राहिला की काय मग?
नाही हो, गाडी कशाला पटपटी नाही आला लागली आपलं इष्टीनं.
एस टी येऊ राहिला. दूरचा प्रवास आहे म्हणा, मोटरसायकलवर येणं बी जरा कठीणच आहे.
आणि पाणी वातावरण पाण्याचं आहे, कुठं पाणी लागेल कुठं खुल्लं जाईल सांगता येत नाही बाप्पा.
पाणी पावसाचं मोटरसायकल पाहिजेच नाही सहसा जास्त आमच्या प्रवासले.
मग आपण मागच्या वर्षी का कम ठोकालतो का एकदा
फारच फार पन्नास किलोमीटरचा अंतर असा तर माणूस जाऊ शकते बा. जास्त म्हणजे दोनशे किलोमीटरचा अंतर आहे, त्याच्यामुळे मोटरसायकल घेऊन काही येत नाही तो.
टाकलं बेटा तवा.
तुम्ही म्हणसान की कोणचा भाऊ आहे आता, तुम्हाला दिसेनच.
आता आले की तुम्हाला दाखवीन आम्ही यांचा भाऊ कोणता आहे.
हां, आले की दाखवेनच आता माझा भाऊ कोणचा आहे तर. तुम्ही पाहिलं सुद्धा असेल त्याले, पण आता मी तुम्हाला नाव काही सध्या सांगत नाही त्याचं, कोणचा भाऊ आहे तर. तुम्ही म्हणसान काय पूजाचा पप्पा आहे का त्याचा? पूजाचा पप्पा बी माझा भाऊच आहे, पण त्याचं लग्न व्हायला आहे. माझा आणखीन एक भाऊ आहे, त्याचं लग्नसुद्धा राहायला आहे, आता त्याचं लग्न होणारच आहे. आणि हे त्याला भाऊच म्हणे, पण आता हिनं प बदलून टाकला निर्णय हिचा. हां पाय बरं.
हा त्याला विचारता ना तुम्ही, त्याला आले त्याला विचारता कोणचं नातं धरतो म्हणा सांग पहिले तू, एकच नातं धर म्हणा, दोन नातं चालू नको म्हणा.
हां, त्याला सांगितलं मी ना, तो तर बा मला बा म्हणे ना भाऊस, भाऊले भाऊस म्हणणार आहे ना.
तुम्हाला भाऊ म्हणतो मला बहीण म्हणतो, काय करसान?
हां, त्याला सांगितलं मी तू एकच पकड आता.
एकच सांगा ना तुम्ही, त्या धरायचं मग आपल्या सुस्त नातं चालवायले.
<laughs> बर हो बटा, रुद्र बाग उघडे आहे, रुद्र तिकडल्या बाल्कनीत आहे. <laughs>
हा अन्न
गाडी पोचले पोचतो आता.
हॅलो, हा या मग.
तुम्ही बी येताय का?
हा हो का, बरं या मग, गाडीने या ना मग.
या.
हा या मग.
पहा आता माझ्या भावाचा फोन आहे. मग भावाला गाडी भेटली वाटते कुऱ्यातून.
पाय कोणी देत नाही आहे.
या फोनावर फोन आला, या फोनावर त्या फोनावर नाही आला, म्हणजे तुम्हाला फोन आला मला नाही आला.
तर हा ना काय म्हणे माझा भाऊ,
गाडी सापडली
आई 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 पाय आई आई
गाडी सापडली तर चला.
एस टी नाही म्हणे आता,
मम्मी मम्मी
हा एस टी नाही आहे,
एस टी नाही म्हणे.
आई आई
जीप भेटली काय?
हा
बरं, आता जीपला येते आहे तो.
आई आई पाय बघ.
दिसला का मग माझ्या भाऊ तुले?
दिसला बाबा तुमचा भाऊ.
पा माझ्या भाऊसाठी पाहुणचार काय करू राहिली आता. का हो तुला काही समजते हो?
काय समजतं तुम्हाला? काय करायला पाहिजे
त्या भाऊ असला की ह्या ना त्या ना अमकं करा ढमकं करा.
बाबा? सोमवार आहे का आणलं आता काही सोमवार आहे
हा हा कशा सोमवार आहे
मग तुमच्या भाऊला विचारत तुम्ही काय पाहुणचार पाहिजे म्हणून.
तर मा भाऊ काही खाते, पण मग तू तू सांगणं काम आहे ना का हो ह्या ना की त्या ना.
आता करा रे बासुंदी, बासुंदी करायला लागली,
हा बासंतीच काय नाव आहे मग?
बासुंदी करायला लागली, पोळ्या करायला लागले, भजे काढते, कुरड्या करते, आलू वांग्याची भाजी केली.
आणखीन
आणखीन काय करू सांगा तुम्ही, करते मग.
कर बा तुला पटीन दे, तू काय ऐकशील?
काय करू सांगा ना. ऍक्च्युअली म्हणजे तुम्ही सांगसान ते करेन मी, तुम्ही सांगाच नाही काय पाहिजे तुम्हाला तर.
मला नाही पाहिजे काही, तुझ्या हिशोबान करतो आता. हां.
हा, माझ्या हिशोबाने करत लागली. राहिले तुमचा भाऊ उद्या दिवस विचारपूस केली असेल ना.
वा, दोन दिवस मुक्कामी आहे आता.
हां बस तर मग काय टेन्शन नाही. अजून काय उद्या करू मग?
हा.
उद्या अजून काय करू
हा.
आहे की नाही?
हम्म.
कुठे गेला तुमचा भाऊ?
हा, पावरला आता टी व्ही सध्या.
बाप्पा ते
हां, टी व्ही पाहते का बरं माझा भाऊ आता?
दाखवा ना तुमच्या भाऊले मग, तुमच्या भाऊला दाखवा ना,
हा, मग भाऊ तूच दाजू आता.
दाखवा दाखवा. तुम्ही सगळे कोणी ओळखतात तुम्ही यांच्या भाऊला?
नाही.
तुम्ही पाहिला असेल तर नक्की कमेंट करून सांगा कोणता भाऊ यांचा.
हम्म.
तर मला माहिती आहे आपली वेगळी युट्यूब फॅमिली की त्यांना सगळ्यांना माहिती कोण आहे म्हणून.
आणि मा हम्म. आणि माझ्या भावाचं आता लग्न आहे आठ तारीखले.
हां नो नो
हां, आठ तारीखला हळद आहे, नऊ तारीखला लग्न आहे. तुम्ही या आता लग्नाला मग भावाच्या.
लग्नाला या तुम्ही, पत्रिका टाकतो त्या व्हिडिओमध्ये.
हम्म.
म्हणून नक्की सगळ्या जवळपासच्या असं त्यांनी सगळ्यांनी या लग्नाले आमंत्रण पहिलेच देते मी. आणि ओम रामभाईच्या लग्नात कोणी आलं नव्हतं, फक्त एकच जण आलं होतं. त्यांचे नेहमी समजा व्हिडिओ बघता, आम्हाला फोनसुद्धा करता ते चालते, बाकी दुसरं कोणीच नव्हतं आलं आणि आम्हाला कोणी भेटलं बी नाही.
कोणी काय आलं नाही.
आणि नंतर लग्न झाल्यानंतर मग मला कमेंट आली की तुम्ही आम्हाला लग्नाला बोलवलं नाही म्हणून. तर अजून एकदा सांगते, लग्नाला नक्की या, पत्रिका टाकते मी या पुढं. तर चला मला स्वयंपाक करून घेते पटपट, कारण की त्यांच्या भावाला लागली भूक आहे की.
मग लांबचा प्रवास आहे, भूक लागते.
हां लावून आलेले दोघं मायले का, चला म्हणलं स्वयंपाक करून लवकर सगळं जीव घाल त्यांना,
हम्म.
आहे की नाही. चला करू द्या मला स्वयंपाक आता.
करा स्वयंपाक, चला उरका लवकर, द्या वाढून धडकन, भुका लागून जायला.
बरं हो. तर बघू शकता तुम्ही बासुंदी चालू आहे घोटणं, जे आपल्या नवरदेवासाठी करणं चालू आहे. थोडा टाइम लागणार आहे, पण आता जाऊ द्या, संध्याकाळी आणलेले नाही तरी तसंच करणं चालू आहे लवकर लवकर. कशी बनली नक्की कमेंट करून सांगा.
काका ते पण येतो.
मामाला जेवण करायला सांगितलं की नाही, आहे की नाही? तू येशील की नाही मामाच्या लग्नाला? येशील? आयुष आवाज कमी कर बाळा.
हे काय बाई?
बासुंदी.
बापरे बाप.
मामासाठी स्वयंपाक केला ना तो.
हम्म. कधी आले मामा मग?
मामाने बाई काका म्हणत जा, काका.
हो मामा ना.
नाही, काका काका. पप्पाला विचारत जा, काका मामा म्हणा.
हे द्या तुम्ही.
आहे की नाही?
तुझी आत्या आली की नाही?
हं?
तुझी आत्या आली की नाही?
आली मामा आत्या बी.
बोलली की नाही?
वा.
बोलली का?
पुऱ्या काय केल्या नाही मी ना, म्हणलं पुऱ्या काही धपत नाही, लांबून प्रवास करून आली ते.
पोळ्या केल्या का मग?
मग पोळ्याच केल्या मी ना. तर कसं पोळ्यानं हां तेलकट धपत नाही जास्त, म्हणून पोळ्याच केल्या.
पोळ्या धपत नाही.
मग चला पोळ्याच करू द्या, उद्या सकाळी करीन काही अजून, आहे की नाही?
आज बासुंदी केली का मग? वा मग.
वाढायला लागले बाई आता.
अरे बाप, हे कशी भाजी होय?
हं? आलं वांग्याची भाजी जमलं.
भजे पापड जमलं.
आणि तू काय करता, गिल्लास भरून आण, मी ताटा तिकड नेते.
बरं.
जमला की नाही स्वयंपाक नवरदेव बुवा?
हम्म.
जमला का? आता ते आता आधीच आता काहीतरी करून घ्या तुम्ही. आता तुम्हाला काय सांगितलं सांगा आता, विचारा तुम्ही आता. तू सांग मला पहिले आता, मराठीत सांग नाही इंग्रजीत सांग. तू भाऊ माया आहे या माणसाचा आहे, कोणाचा भाऊ आहे सांग लवकर तू आता.
हो मग या.
सांग भाऊ तू.
भाऊ दादा
मग मग
हा का माया नाही का? जाऊ दे बा, मग डेराच नात लावणार कुठे आहे की नाही?
आता इकडे आलेला आहे, आता इकडे येईल.
हा इकडे यायले का?
तू त्याले तू त्याला तुम्ही न करतो, तुम्ही आम्ही करत जा.
ते सवय पडेल आहे पहिले.
बर, तुम्ही जेवले का?
हा
स्वयंपाक कसा झाला?
मस्त आला.
मस्त झाला का? तेच म्हणलं बा.
तुम्ही करायचं नाही ना.
बर, आता तुम्ही बघितलं असेल यांचा भाऊ आलेला आहे आणि यांचं लग्न आहे. लग्नाची तारीख काय आहे?
नऊ जुलै दोन हजार चोवीस मंगळवार दिवस ते लागलेला आहे एक जुलै.
हा नऊ जुलै. तर सगळ्यांनी लग्नाला या. आता पहिलेच आमंत्रण देते, जितके असतील आमचे यूट्यूब फॅमिली तितके आमंत्रण देणं चालू आहे लग्नाला, सगळेजण या. आहे की आत्या?
हा.
आणि आता तुम्ही तुम्ही सांगा बरं काय करा म्हणून याच्यावरती इलाज काहीतरी सांगा बरं. सांगा आत्या काय करा, भावाचं नातं लावा की देराचं नातं लावा?
इकडे गेलं तर भावाचं, इकडं आलं देराचं.
आणि तुमच्या घरी आल्यावरती मग मग कशाचं नातं लावायचं? आता ती बिचारी मग भावजाई म्हणा तिले की बहीण म्हणा, काय म्हणा सांगा बा तुम्ही आता.
देराच देराच देराच.
हा देराचं लावू का? बाबा आता बी यांच्याकडून साथ धरती रे देवा, काय करणार रे बाप्पा. आत्याने बेमानपणा केला.
पहिले केस ना.
अरे वा मामा, मी तर कोणीच सांग.
आता या मामा मामाने म्हणायचं, आता काका म्हणायचं.
मग काका काऊन
काय म्हणायचं? हा हो, आता मामाने आला काकाच म्हणायचं आजपासून. हा आहे की नाही?
काऊन
या पप्पाचा भाऊ येऊन ते
कारण पत्रिकेचे नाव चेंज झालेलं आहे ना, ते एक कारण आहे.
काका नाही, मी तर मामाच म्हणतो.
आहे ना.
काय कारण आहे? आता पत्रिका पाहू आपण. पत्रिका सुद्धा आणली असते आणि पत्रिकेत कोण कोणाचं नाव आहे काय आपण सगळं पाहूया. अरे हो का जमलं का हो?
तरी काय
जमलं स्वयंपाक?
जमला आहे.
जमला का? काही कमी जास्त काही?
काहीच
मी पुऱ्या करणार होते पण मला तेलकट धकत नाही म्हणून पुऱ्याच केल्या.
पोळ्या चांगल्या पाहिजे.
नाही नाही का?
पुढे चांगलं लागलं.
हो का? आणि माझ्या आत्याचं असं म्हणणं आलं, आम्हाला खीर करणं होतं आत्या, तर तुमचं काय म्हणणं आहे? खीर पाहुण्याला देऊ नये म्हणता का?
खीर नसते करत.
नाही का? कारण काय?
करा ना मी खीर.
नाही, मी खीरच करणार होते पण मला आत्यानं दोनदा मला सांगितलं खीर करता नाही म्हणून आम्ही बासुंदी केलेली आहे.
नाही ना. हा, खीर नाही करत.
नाही का? आता आत्याचं काय म्हणणे तुम्ही पाहिलं असेल आणि काय कारण असेल ते तुम्हाला कोणाला माहीत असेल ते नक्की कमेंट करून सांगा मला, काय कारण आहे खीर करू नये म्हणता.
खिरण हे कवाय खिरण हे काय म्हणता, बासुंदी एक असतंय.
काय म्हणता? नाही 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 नाही, फरक आहे बाई खिरीमध्ये बासुंदीमध्ये. तुला कोण सांगितलं खिरी बासुंदी एक असते म्हणून?
खीर म्हणे हे राहते का काजू ना
मग
अंग याच्यामध्ये बस.
बघा रुद्रस्तू जेवण करायला बसला. आता रुद्र जेवण करायला द्या.
हा, बस.
बघा रुद्रस्तू जेवण करायला बसला त्याच्या पप्पासोबत. आणि आयुष काही यायला नाही, काहून यायला नाही काय सांगा जाऊ.
पोळी लावून लावून खाता दूध आहे. हा देव
आणि तो माणसासोबत जेवण करायला बसतो. तर आता मी यांना वाढते काही लागलं का तर.
दुधात डुबून खाता बेटा.
आणि तुम्ही ना ओळखलं का यांच्या भावाले ते नक्की कमेंट करून सांगा, आहे की नाही?
मग
तर चला मग आता व्हिडिओ एवढाच करते, व्हिडिओ काही जास्त मोठा करणार नाही आहे. नवरदेवाचं जेवण चालू आहे, आता आपण थोड्या वेळाने त्याला ओवाळूया आणि मगच त्याले आ जे गोड आहे का बघा, गोड केला म्हणतो. ऋतू जमला का ऋतू स्वयंपाक जमला का? कोण आला आपल्या घरी? हा नाही, आपल्या घरी कोण आलं?
इकडे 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 कोणाला?
आपल्या घरी कोण आलं
मामा.
कोण आहे?
काका
बघा.
मामी म्हटलं.
मग लेकर विमानपणा करणार रे बाबू.
नाही, त्यानं आल्या बघ, काका म्हटला काका.
हे ही आजी मला माहिती आहे आजीच आहे म्हणून, पण मग हे कोण आहे?
आल्या बघ काका.
मामा.
आ
हा, सोनल मामा म्हटलं म्हणून त्यानं म्हटलं, नाही तो काका म्हणणार होता.
हे कोण आहे रे?
चला मग आता.
हे कोण आहे?